सोशल मीडियाच्या या जगात कोणतीच गोष्ट लपून राहू शकत नाही. हास्यास्पद तितक्याच संतापजनक घटना देखील समोर येत असतात. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना सर्वांना थक्क करून जातात. अशीच एक संतापजनक घटना मध्य प्रदेशातील भोपाळ येथे घडली आहे. इथं वृद्धाश्रमात जाण्यासाठी व्यग्र असलेल्या व्यक्तीनं जे केलं ते पाहून सर्वांनाच धक्का बसलाय. आपले पालक वर्षभरापूर्वी मरण पावले असल्याची माहिती असताना तो अंतिम दर्शनासाठी आला नाही, पण आता गरज भासताच त्यानं वृद्धाश्रमाचा दरवाजा ठोठावलाय. दरम्यान भोपाळच्या आसरा वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापक राधा चौबे यांनी दिलेल्या माहितीनुसार या वृद्धाश्रमात दरवर्षी पितृपक्षाच्या काळात ही परिस्थिती पाहायला मिळते. अनेक जण आपल्या पालकांची आठवण सांगत इथे येतात. या पंधरा दिवसात लोक मोठ्या थाटामाटात येतात आणि त्यांच्या आईवडिलांची विचारपूस करतात. त्यांच्या आईवडिलांची एखादी आठवण असल्यास द्यावी अशी मागणी ते करत असतात. मृतांच्या आठवणी, निशाणी किंवा एखादी वस्तू त्यांच्या वारसाला दिली जाते. संस्थेतर्फे संबंधित मृत व्यक्तींच्या घरच्यांना तशी कल्पना दिली जाते. परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे तेच वंशज आहेत जे आपल्या आईवडिलांच्या अंतिम दर्शनासाठी देखील आले नव्हते. त्यावेळी आश्रमातर्फे ज्येष्ठांचे अंतिम संस्कार करण्यात आले. आता इतक्या वर्षानंतर लोकांना आपल्या आईवडिलांची आठवण झाली आहे आणि तेही आठवणी सांगतायत. एका वर्षापूर्वी एका वृद्धाचा मृत्यू झाला होता. आता त्यांचा मुलगा तिथे चप्पल मागायला आलाय, असंही राधा चौबे यांनी सांगितलं. माझे वडील स्वप्नात येतात, ते माझ्याकडे चप्पल मागतात अशी मागणी करत एक व्यक्ती आश्रमात आलाय. अनेक जण आजारपणाची किंवा मृत्यूची माहिती मिळाल्यावर केवळ अंतिम संस्कारासाठी पैसे खर्च करावे लागतील म्हणून आपल्या वडीलधाऱ्यांकडे दुर्लक्ष करतात. किंबहुना त्यांना भीती वाटते की मृत आत्मा त्यांना त्रास देऊ शकतो, असंही वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापकांनी सांगितलं.